भर पावसात सापगाव आठवडी बाजार भरला पाण्यात. रस्त्यावर बाजारात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले. रस्त्यावरील मोरवीत कचरा अडकला, पाणी बाजारात घुसले. shahpur Shenave रस्त्यावर असणाऱ्या सापगाव येथे प्रत्येक रविवारी आठवडी बाजार भरतो. या आठवडी बाजारात आज पाणी घुसले. रस्त्यावरील मोरवीमध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्या व कचरा अडकल्याने पाणी हे रस्त्यावर आले. सततच्या पावसामुळे आठवडे बाजारात मोठ्या प्रमाणात पाणी घुसले. व्यापाऱ्यांनी पाण्यातच आठवडे बाजार सुरू ठेवला. आठवडे बाजारात साचलेल्या कचऱ्यामुळे आजूबाजूच्या वस्तीमध्ये रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. प्रशासनाने वेळीच लक्ष घालून योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात आहे. वेळीच यावर जर उपाययोजना करण्यात आली नाही तर आंदोलनाचा पवित्रा देखील घेणार असल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे.